Kokan विभाग पदवीधर मतदारसंघ प्रचार आणि प्रसार नियोजन करण्यासाठी आज राधाबाई लाड सभागृह चिपळूण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची सहविचार सभा नामदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीस महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू उपस्थित होते. यावेळी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या पाच जिल्ह्यातील कोकण विभागातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना रवींद्र चव्हाण यांनी शिक्षक परिषदेची ताकद मोठी असून आपणही याच मुशीतून तयार झालेले कार्यकर्ते आहोत असं म्हटलंय. शिक्षक परिषदेने सहकार्य केल्यास निरंजन डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघात पहिल्याच फेरीत सहज विजयी होतील असा दावा देखील रवींद्र चव्हाण यांनी केलाय.
एकोणीसशे ब्याण्णव सालापासून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि पदवीधर मंच हा एक सोबत काम करतो आणि त्यानुसार या ठिकाणी काही ज्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा काही ज्या प्रलंबित प्रश्न होते, हे प्रश्न आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने या ठिकाणी सक्रिय पाठिंबा हा या ठिकाणी आमदार निरंजन डावखरे यांना कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही दिलेला आहे. कोटा जो असतो पन्नास टक्क्याचा हा पूर्णही करण्याची वेळ या ठिकाणी येत नाही आणि अकरा वाजेपर्यंत उमेदवार निश्चित होतो. त्याच पद्धतीने या वेळेला फार मोठा प्रचंड प्रमाणात डावखरे साहेबांच्या पाठीशी उभं राहून तो कोटा जो आहे तो बाराच्या आत पूर्ण करून परत एकदा हॅट्रिक ज्ञानेश्वर म्हात्रेप्रमाणेच आपण करू आणि डावखरे साहेबांना प्रचंड मताने निवडून देऊ.